विधिमंडळ अधिवेशनाच्या दुसऱ्या आठवड्यात शेवटचा दिवस. विधान परिषदेत आज जनसुरक्षा विधेयक मांडलं जाणार. मात्र विधानसभेत जनसुरक्षा विधेयक बहुमतानं मंजूर. पाच वर्षात मंत्री संजय शिरसाटांच्या संपत्तीत एकोणचाळीस कोटींची वाढ. आयकर विभागाची नोटीस. एवढी रक्कम आली कुठून याबद्दल मागितलं स्पष्टीकरण. एकनाथ शिंदेंची शिवसेनेच्या सगळ्या आमदारांसोबत बैठक. आमदारांकडून होत असलेल्या चुकांबाबत करणार चर्चा. आगामी निवडणुकीसाठी एक जुलैपर्यंतची मतदार यादी अंतिम. राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांचे निर्देश. गिरणी कामगारांच्या मागण्यांवर सरकारकडनं तोडगा. मुंबईमध्ये जिथे जागा उपलब्ध असतील तिथे घरं देण्याचा सरकारचा प्रयत्न. सतरा नंबरचं कलम रद्द करण्याची घोषणा. गोपीचंद पडळकरांविरोधात ख्रिस्ती समाज आक्रमक. आझाद मैदानावर आज पडळकरांविरोधात धडक मोर्चा. गुजरात महिसागर पूल दुर्घटनेमध्ये मृतांचा आकडा अठरावर, दोघे जण अजूनही बेपत्ता. विभागाचे चार अभियंते निलंबित. शुभांशु शुक्ला चौदा जुलै रोजी पृथ्वीवर परतणार. मिशन चार दिवसांनी लांबलं. यापूर्वी ते दहा जुलै रोजी अंतराळ स्थानकावरती परतणार होते.